नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपलं सर्वांचं माझ्या genius thinking या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला तिसरा व्हिडिओ सेट प्रश सेट परीक्षेच्या मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण पाहत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण unit 3 comprehension म्हणजेच aakalan या युनिटवरती मागील पाच वर्षात कोणते कसे प्रश्न विचारले गेले आहेत हे आपण पाहणार आहोत. आणि त्यामध्ये पहा, सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत सत्तावीस डिसेंबर दोन हजार वीस मध्ये कोणते प्रश्न आले होते आणि त्याचे उत्तर, योग्य उत्तर नेमकं विद्यापीठाने कोणते सांगितलेले आहेत हे आपण पाहणार आहोत. आणि येथे एक गोष्ट लक्षात घ्या की यामध्ये इंग्लिशचे प्रश्न आणि त्याचे उत्तर वेगळे आहेत, मराठीचे प्रश्न आणि उत्तर वेगळे आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये मराठीमध्ये जे प्रश्न आहेत आणि त्याचे जे उत्तर आहेत हे पाहणार आहोत. यामध्ये पहा, हे असे आपल्याला एक पॅरेग्राफ किंवा उतारा येत असतो आणि या उतार्यावरून आपल्याला त्याचे उत्तर द्यायचे असतात. प्रश्न अकरावा, प्राणीसृष्टीतून मानवी सृष्टीत येताना माणसाने कोणती गोष्ट गमावली? तुम्हाला काय वाटतं याचं काय योग्य उत्तर असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो डी, नैसर्गिक संतुलन. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात बारावा, माणूस मानवी सृष्टीकडून पुन्हा प्राणीसृष्टीकडे फिरू शकत नाही कारण? तुम्हाला काय वाटतं याचं काय कारण असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे ए, बौद्धिक ऱ्हास. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न तेरावा, खऱ्या मानवी अस्तित्वासाठी कशाची आवश्यकता आहे? तुम्हाला काय वाटतंय कशाची आवश्यकता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सी, संशयातीतता. त्यानंतर बघा प्रश्न चौदावा, माणसाच्या भौतिक गरजा ह्या डॅश डॅश. याचं योग्य उत्तर आहे बघा बी, मानवी सृष्टी विरुद्ध निसर्ग यांच्याशी संबंधित आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न पंधरावा, माणसाच्या सर्व मानवी समस्या न सुटण्यामागचे मुख्य कारण काय आहे? तुम्हाला काय वाटतं याचं मुख्य कारण काय असू शकतं? तर याचं मुख्य कारण आहे ए, सामाजिक वास्तवता. त्यानंतर बघा सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये जे प्रश्न आले होते ते पाहूयात. अकरावा प्रश्न, भारतीय संस्कृती वैशिष्ट्यपूर्ण असण्याचे कारण काय? तुम्हाला काय वाटतंय काय कारण असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे सी, एकमेवाद्वितीय. त्यानंतर बारावा प्रश्न आपण पाहूयात, पाश्चिमात्य राष्ट्रे नेहमी बकाळ आणि भयग्रस्त जीवन जगत असतात कारण त्यांची वाङ्मय निर्मिती नेहमीच राष्ट्रसंघर्षाला प्रोत्साहन देतात. तुम्हाला काय वाटतं याचं काय योग्य उत्तर असू शकतं? बघा एकदा विचार करा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी, संपूर्ण विधान चूक आहे. प्रश्न तेरावा, भारतीय संस्कृतीचे वैशिष्ट्य म्हणजे डॅश डॅश होय. तुम्हाला काय वाटतंय भारतीय संस्कृतीचं काय वैशिष्ट्य असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे डी, युद्धजन्यता. प्रश्न चौदावा, भारतीय वाङ्मय निर्मितीची प्रेरणा कशात आहे? तुम्हाला काय वाटतंय कशात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ए, संस्कृती संघर्षात. त्यानंतर प्रश्न पंधरावा पहा, प्रस्तुत उतार्यास कोणते शीर्षक अधिक समर्थक आहे? तुम्हाला काय वाटतंय कोणतं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बी, वाङ्मय आणि संस्कृती. आता पहा, आपण सव्वीस मार्च दोन हजार तेवीस ला कंप्रहेन्शनवरती कोणते प्रश्न आले होते ते आपण पाहूयात. अनुभवांची कलात्मक अभिव्यक्ती म्हणजे साहित्य असले तरी कोणती अभिव्यक्ती ललित साहित्य होत नाही. याचे चार पर्याय दिलेले आहेत बघा. याचं योग्य उत्तर आहे ए, संपूर्ण विधान बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बारावा, वाङ्मयाचे विविध प्रकार म्हणजे डॅश डॅश होय. तुम्हाला काय वाटतंय वाङ्मयाचे विविध प्रकार म्हणजे काय? तर येथे यांनी योग्य उत्तर दिलेले आहे बी, ललित साहित्याचे महत्त्व. त्यानंतर तेरावा प्रश्न, माणसाला इतिहासाकडे बघण्याची दृष्टी कशामुळे प्राप्त झाली? तुम्हाला काय वाटतंय कशामुळे प्राप्त झाली? तर याचं याचं योग्य उत्तर आहे बी, सामाजिक परिवर्तन. प्रश्न चौदावा, अभिनत्व हे मानवी व्यक्तिमत्वाचे अनन्यसाधारण वैशिष्ट्य असून ते नैसर्गिक, संचित आणि अर्जित गुणांनी युक्त असते. आणि याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो डी, पूर्वार्ध चूक उत्तरार्ध बरोबर. पुढचा प्रश्न, कलेचा ऱ्हास केव्हा होतो? याचे चार पर्याय आहेत. आणि मित्रांनो पहा, जी सेट भवनानी आपल्याला आन्सर की दिलेली आहे त्यामध्ये एच हे उत्तर दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. त्यामुळे एच हे उत्तर असूच शकत नाही, त्यामुळे हा प्रश्न असाच राहील. त्यानंतर पहा, सात एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये जे प्रश्न आले होते आणि त्याचे काय उत्तर आहेत ते पाहूयात. अकरा, मराठी भाषा, साहित्य व संस्कृती यांची चळवळ शून्यवत राहिली असे लेखकाला का वाटते? तुम्हाला काय वाटतंय का लेखकाला काय वाटलं असेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे सी, शासनाच्या आश्रयाने राहण्याची वृत्ती आणि एकाकी प्रयत्नांमुळे. त्यानंतर बारावा पहा, साहित्य महामंडळ, साहित्य परिषदा यांनी काय करणे अपेक्षित होते? तुम्हाला काय वाटतंय काय करणे अपेक्षित होतं? तर याचं योग्य उत्तर आहे ए, गट तटाचे हितसंबंध न पाहता संस्थात्मक पातळीवर दीर्घ मुदतीचे विधायक भाषिक राजकारण करणे. ओके, त्यानंतर पहा प्रश्न तेरावा, मराठीतील साहित्यिक चळवळींनी कोणते कार्य करायला हवे होते? तुम्हाला काय वाटतंय कोणते कार्य करायला हवे होते? तर याचं योग्य उत्तर दिलेलं आहे मराठीची साहित्यिक व तात्विक चर्चा सार्वजनिक करणे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. पुस्तक परीक्षेने दोनशे शब्दात मागणारे बहादर कोण? तुम्हाला काय वाटतंय? तर याचं योग्य उत्तर आहे बी, वृत्तपत्रांचे संपादक. प्रश्न पंधरावा, प्रस्तुत लेखातून लेखक मराठी भाषेबाबतची स्थितिगती मांडताना प्रामुख्याने काय सुचू पाहत आहे? तुम्हाला काय वाटतंय काय सुचू पाहत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सी, भावनिक टाहो न फोडता विधायक चळवळीतून भाषेचे पर्यायी राजकारण करणे. आणि आपण शेवटच्या म्हणजे पाचव्या वर्षाकडे जाऊयात, म्हणजेच पंधरा जून दोन हजार पंचवीस ला कोणते प्रश्न आले होते आकलनावरती ते पाहूयात. प्रस्तुत उतार्यातून लेखकाचा लोकप्रिय साहित्याबद्दलचा कोणता दृष्टिकोन लक्षात येतो? तुम्हाला काय वाटतंय? तर याचं करेक्ट उत्तर, योग्य उत्तर आहे सापेक्ष मीमांसा करणारा. प्रश्न बारावा, लोकप्रिय लेखकाचा कोणत्याही गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन वरवरचा असतो याचे कारण, याचे कोणते कारण आहे असं तुम्हाला वाटतंय? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी, स्व आणि समाज यापैकी कशाचेही आंतरीकरण करणे त्यांना शक्य नसते. त्यानंतर पहा तेरावा प्रश्न, लोकप्रिय साहित्याच्या लेखकाच्या मर्यादांचे मूळ नेमके कशात असते? तुम्हाला काय वाटतंय याचं काय योग्य उत्तर असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे सी, उथळ, जुजबी, प्रासंगिक व सुट्ट्या अनुभव ग्रहणाच्या प्रक्रियेत. त्यानंतर चौदावा प्रश्न पाहूयात आपण, लोकप्रिय लेखक आयुष्यातील अनुभव बहुधा कसे टिपतात? तुम्हाला काय वाटतं कसं टिपत असतील? तर याचं योग्य उत्तर आहे असंबंध, अतार्किक व तारतम्य नसलेले अनुभव यांत्रिकपणे टिपतात. आणि शेवटचा प्रश्न पहा, प्रस्तुत उतार्याच्या आधारे लोकप्रिय साहित्य म्हणजे डॅश डॅश होय. आणि याचं योग्य उत्तर दिलेलं आहे ए, परिवर्तन, पराडमुख, स्थितिवादी, संकीर्ण व रंजनवादी साहित्य. मित्रांनो, आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूयात पुढील युनिटमध्ये, युनिट चारमध्ये.